प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आटपाडी तालुक्यात अमरसिंह बापू देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर यांनी संजय काका पाटील यांच्या प्रचाराचे रान उठवले असताना आता आटपाडीचे वजनदार नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली आहे. युवानेते सुहास भैया बाबर हे प्रामाणिकपणे व संपूर्ण ताकदीनिशी संजय काकांच्या प्रचारात गुंतले आहेत. त्यांच्या उपस्थितीत आटपाडी तालुक्याचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे तानाजीराव पाटील यांनीही आपल्या समर्थकांना संजय काकांचा प्रचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आटपाडी तालुक्यातून संजय काकांना मोठे लीड मिळणार आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. आटपाडी तालुक्यात मोठी ताकद असलेले नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी सुहासभैया बाबर यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा घेऊन जनतेत मिसळणारे खासदार म्हणून संजय काकांची ओळख आहे. नेहमी कधीही कुठल्याही वेळी संपर्क होणाऱ्या संजय काकांनाच यावेळी पूर्ण ताकदीने मतदान करायचे असून मोठे लीड आटपाडीतून देण्याचे आश्वासन दिल्याने आता संजय काकांची ताकद आणखी वाढली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.